छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी जावळीच्या खोऱ्यामध्ये येणार होता. त्याच्या आधी त्यांनी विजापूरमध्ये त्यांनी स्वतःच्या 60 बायकांना स्वतःच्या हाताने मारून टाकलं. याचं कारण असं की त्याचा ज्योतिषशास्त्रावरती जास्त भरोसा होता आणि त्याच्याजवळ एक बाबा होता. त्यांनी त्या बाबाला विचारलं की मी शिवाजीला मारण्यासाठी महाराष्ट्रात जाणार आहे, तर मी ते युद्ध जिंकून येणार की नाही? तर तो बाबा बोलला, तू युद्ध जिंकू शकत नाही, तुझं येणं परत कठीण आहे. तर त्याच्यानंतर त्याला स्वतःवर सुद्धा शक यायला लागला. त्यानंतर त्याला वाटलं की आपण जर तिकडे जाऊन त्या युद्धामध्ये मेलो, शिवाजीने आपल्याला मारलं तर आपल्या बायकांना कोण सांभाळणार, त्या दुसरीकडे लग्न करतील. त्या भीतीने त्यांनी स्वतःच्या बायकांना एक एक करून विहिरीमध्ये ढकलून दिलं आणि सगळ्यांना स्वतःच्या हाताने मारून टाकलं. आजही तुम्ही विजापूरमध्ये जा, विजापूरमध्ये, कर्नाटकमधील विजापूरमध्ये त्यांच्या 5 एकर त्या जमिनीमध्ये त्याच्या 60 समाध्या पडलेल्या आहेत. त्या 60 समाध्या अजून तशाच तशा तिथे आहेत. आणि अफजल खान त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आला, जावळीच्या खोऱ्यामध्ये आला, तो त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी परत पाठी जाऊन दिलाच नाही. इतके खतरनाक होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. बलाढ्य हत्तीसारखा अफजल खान.